नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आमचा मागचा ब्लॉग होता लग्नाचा वाढदिवस. आलेला आहे केक आणि सुंदर असा छान डिझाईनचा केक घरी आलेला आहे. तर आम्हाला खूप उशीर झाला होता आवरायला. आम्ही केक तसाच फ्रीजमध्ये ठेवला होता. आम्हाला खूप कंटाळा आला होता, कारण आम्ही ॲनिव्हर्सरीचे वगैरे केक असे कधीमध्ये, मला वाटतं लग्नानंतर आम्ही बरोबर एकत्र एकदाच केक कापलेला आहे. आणि आमचं अगदी झोपायचं वेळ होती 10-10:30 वाजल्यानंतर जेवण वगैरे भांडे सगळं आवरल्यानंतर आम्ही जो आहे तो केक कापायला घेतला होता. हे तर झोपायच्या तयारीत पण होते, पण यांना बळच मुलांनी उठून आणलं होतं. आणि इथे आम्ही जो आहे ॲनिव्हर्सरीचा केक असा कापून आमचा मी खाऊन घेतला आहे. तर हे गेलेले आहेत आतमध्ये घरामध्ये झोपायला. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही गौरीला जे कुत्रं चावलेलं आहे त्याचं इंजेक्शन घेण्यासाठी तालुक्याच्या गावी गेलेलो आहोत. तर चला गौरीला कुत्रं चावल्याचं इंजेक्शन कसं घेतलेलं आहे, गौरीबरोबरच आदितीला देखील इंजेक्शन दिलेलं आहे. तर आम्ही दुसऱ्या दिवशीचा व्लॉग मी इथे डायरेक्ट घेतलेला आहे एकत्र करून, कारण आमचा लग्नाचं जे शूट केलेलं होतं आम्ही गणपतीला गेल्याचा व्लॉग नंतर.
कोणत्या हाताला घ्यायचं यावेळेस? या हाताला घ्यायचं.
तर ठीक आहे ना, तुझ्या म्हणण्यानुसार घे.
तिची बहीण म्हणे आता दोनदा इथं घेतलेले तर एकदा चालतं ना असं?
काहीच नाही. घे गं.
तुला भीती वाटते?
काहीच नाही होत. काय भीती वाटते?
ते बघ, ती गौरीचं तिसरं इंजेक्शन आहे.
तिकडे बघ बाळा तू. अगे टाईट नको करू. चोळायचं नाही हा.
सोड नको, तसंच सोड मोकळं.
झालं ना.
तुझं
हो. ठीक आहे,
<laughs> पोरांना किती भीती वाटते.
मॅडम एवढा किती देते फक्त, लगेच येते.
बोलू का?
मी मला तुम्ही ऐकलं नाही का काय असं?
चला की, चला, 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 जायचं.
तिकडे चालला का?
मग 6 महिने
एक वेळ अजिबात घाबरायचं नाही. तिला विचार दुखलं का? हात सेम ठेव. हा, खोल श्वास घे बरं.
हळू हळू हळू.
घे खोल श्वास. व्हेरी गुड.
हा,
चल चोळून घे.
इंजेक्शन कधी घेतलेले नाही.
हा.
आणि या गोळ्या त्यांचं मॅडम
चल चल, ते 23 नंबरला
हा.
कुठे मिळतात?
बोला. नाही, नाही, एक सांगितलं सर.
सर आली
ते कसं आहे खाली कसं आहे?
चल 23 नंबर बघ.
तुमच्या.
बघू दे ना दवाखाना मला पहिल्यांदा. मी आलेले नाही इथं. मला तुम्ही लहान असताना आलेले हा बाबा त्यांच्या बरोबर इथं.
सरांना म्हटलं की सर बोलले की सोमवारी भेटून जातील असं.
गौरी तुला गोळ्या नसत्या ना?
तर चला, दोघी बहिणींनी इंजेक्शन घेतलेले आहेत आणि गौरी जी आहे तिला कुत्रं चावलेलं होतं, तिला तिसरं इंजेक्शन द्यायचं होतं. तर आमच्या शेजारच्या गावामध्ये महाबळेश्वरमध्ये देखील छोटंसं आपलं गव्हर्नमेंटचं सेंटर आहे. तर तिथे आम्ही इथे पहिलं इंजेक्शन द्यायला गेलो होतो. तर हे आले होते, मी आदितीला देखील घेऊन गेले होते, कारण आदितीला देखील खूप जोरात आहे माझा हॉलचा दरवाजा लागलेला होता, जोरात पडली होती आदिती आणि खूप जोरात तिथं पाय जे आहे तिथं रक्त गोठलेलं होतं. म्हटलं तिला पण आपण हॉस्पिटलमध्ये दाखवून आणूया. तिला कधी खूप जास्त प्रकारे जेव्हा मला हिरवळ वाटली तेव्हा मला वाटलं की तिला दवाखान्यात घेऊन जावं आणि निमित्त म्हणून मला तिला दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जायचं होतं. तर म्हटलं आता आपण सरकारी दवाखान्यातच जावं, कारण आम्ही त्या सरकारी दवाखान्यात आलेलो आहोत. राहता तालुक्यातील हे सरकारी मोठं हॉस्पिटल आहे. तर लहान असताना कदाचित मी इथं आलेले आहे, कारण मला जरा जरासं आठवत आहे की मी माझ्या पप्पांबरोबर इथं आलेले आहे. तर ते तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे आणि खूप इथे सूचना लिहिलेल्या आहेत की दवाखान्याबद्दल. तर बऱ्याच ज्या आहे तर मी इथे टाकलेल्या देखील आहे. तर घरूनच आम्ही ते पाणी घेऊन आलेलो आहेत पिण्यासाठी, जे आम्ही नेहमीच आणतो, कारण आम्ही कुठे गेलो की आम्हाला पाणी जे आहे ते पहिलं पाहिजे असतं. माझ्या मुलीला पाण्याचं जे आहे खूप वेड आहे, खूप पाणी प्यायला पाहिजे. आणि इथे बघा इंजेक्शन घेऊन आलेल्या सगळ्या लेडीज किती ओरडत होत्या की खूप डेंजर इंजेक्शन दिलेलं आहे आणि खूप दुखत आहे. तर अशा पद्धतीने सगळ्यांनी इंजेक्शन घेतलेलं आहे असं वाटतंय. तर आदितीने पहिल्यांदाच एवढं मोठं इंजेक्शन घेतलेलं आहे. आणि गौरीचं तिसरं इंजेक्शन होतं. गौरीला तिच्याच घरचं छोटंसं कुत्र्याचं जे पिल्लू आहे ते त्याने चावलं होतं, तर त्यामुळे तिला इथे 3 इंजेक्शन घ्यायला लावलेले होते आणि ते फक्त सरकारी दवाखान्यातच मिळतात आणि कुठल्याही सरकारी दवाखान्यात मिळतात. तर तुम्ही बघू शकता सरकारी दवाखान्यामध्ये स्वच्छता मला अजिबात वाटली नव्हती आणि सगळं काही फ्री आहे. इंजेक्शन, केस पेपर वगैरे सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये होत्या इथे, पण इथे स्वच्छता वगैरे अजिबात नाही आहे. खूप घाण वास येत होता तिथे आणि क्लिनिंग वगैरे पण अजिबात चांगली वाटत नव्हती. तर इथे मी मेडिकल जे आहे ते मी घ्यायला आलेले होते आणि मला इथे मेडिकल घ्यायचं होतं आदितीचं आणि गौरी दोघींचं देखील, कारण दोघींनी देखील इथे गौरीला जो आहे दुसरा देखील पोटाचा त्रास होता ते देखील दाखवून घेतला आहे. इथे खूप वेळ आम्ही गर्दीत उभं राहिल्यामुळे एका लेडीज खूप गप्पा मारणारी होती, तिच्याबरोबर आमच्या गप्पा झाल्या. तर कुणीही असं गप्पा मारणारे असल्यानंतर माझं छान जमतं आणि माझा चांगला टाईम निघून गेला. मुली देखील वैतागलेल्या होत्या, कारण अर्धा तास आमचा तिथे गेलेला होता. आम्हाला लवकर घरी जायचं होतं, कारण आम्हाला आमचा उन्हाचा जो प्रवास होता तो टाळायचा होता, पण तो आमचा आम्हाला टाळता येईल की नाही ते आम्हाला सांगता येत नव्हतं, कारण उशीर जर झाला असता तर आम्हाला नक्कीच ऊन झालं असतं. आम्हाला लवकर हॉस्पिटलमधून बाहेर पडून आम्हाला रिक्षा किंवा बस पकडून आम्हाला यायचं होतं पुन्हा रिटर्न. तर महाबळेश्वरमध्ये आमचं जे आहे कुत्र्याचं इंजेक्शनचं कॅन्सल झाल्यामुळे त्यांनी आम्हाला कोल्हारला जायला सांगितलं होतं. तर कोल्हारला आम्ही जाऊन जर तिथे नाही मिळालं तर काय करायचं, मग मी डायरेक्ट राहत्याला येण्याचा निर्णय घेतला आणि यांच्याबरोबर हे राहत्यालाच चालले होते, तर त्याच गाडीमध्ये आम्ही राहत्याला आलो.
आणि मग राहत्याला आल्यानंतरच हे इंजेक्शन जे आहे गौरीला दिलेलं आहे कुत्र्याचं. तर 3-3 इंजेक्शन इथे दिलेले आहे. तर तुम्ही बघा इथे खूप छान अशी सूचना दिलेली आहे. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट मारून वाचू शकता तुम्हाला गरज असली तर. आणि मी इथे जास्त वेळ उभी राहिली तर मी इथे शूटिंग करून घेतली होती की काय काय छान आहे आणि फोटो काढले होते की घरी आल्यानंतर वाचू आणि नेक्स्ट टाईम आपण पुन्हा सरकारी दवाखान्यात जायचं की नाही, गोळ्या वगैरे पण छान आहे की नाही, आता आदितीला फरक कसा वाटतो, गौरीला कसा वाटतो, तर यानुसार मी पुन्हा सरकारी दवाखान्याचा विचार नक्कीच करेल. कारण पैसे लागतच नाही आहे, खूप कमी नाही तर फ्रीमध्ये सगळं काही होतं. आणि खरंच खूप मोठ्या मोठ्या घरचे लोकं जे आहेत ते तिथे आलेले होते. तुम्ही बघू शकता मेडिकल लाईनची किती गर्दी आहे आणि ही गर्दी सगळी 10 ते 11मधली आहे. तर पूर्ण 2 वाजेपर्यंत किती गर्दी असते याचा अंदाज तुम्ही लावू शकता. तर मेडिकलमध्ये जे आहे तर दुसरं मेडिकल घेण्यासाठी सुद्धा आम्हाला नंतर जे आहे गौरीचा दवाखाना केल्यानंतर आम्ही सेकंड टाईमला पुन्हा इथे मेडिकल लाईनमध्ये आम्ही नंबर लावला होता. तर इथे आदिती आणि गौरी उभी होती कारण मला खूप कंटाळा आला होता. तर आम्ही आता निघलेलो आहेत, मेडिकल घेऊन आम्ही बाहेर निघलेलो आहोत. तर गौरी आदिती चाललेले आहे पुढे आणि मी चाललेली आहे. इथे जवळच आदितीच्या मैत्रिणीचं घर आहे. तर आमचा असा विषय झाला होता की आदितीच्या मैत्रिणीच्या घरी आम्ही जाणार आहोत. तर नंतर मी कॅन्सल केलं की म्हटलं नाही, आपण आता ज्या कामासाठी आलो आहे तेच काम करावं आणि घरी निघून जावं. कारण आमचा संध्याकाळी पिझ्झा बनवायचा प्लॅन होता आणि पिझ्झाचं आमचं सामान देखील मलाच घ्यायचं होतं आणि पिझ्झा प्लॅन देखील आमचा आहे. तर अशा पद्धतीने मी जास्त मैत्रिणीच्या घरी गेल्यानंतर अर्धा पाऊण तास जाणार आणि विनाकारण कोणाच्या घरी काही कार्यक्रम नसताना जाणं मला बरोबर नाही वाटलं. तर इथे येता येता मला इथे दिसलं, माझ्या आदितीसाठी मला इथे पॅन्ट घ्यायच्या होत्या आणि टॉप घ्यायचे होते, टी शर्ट. तर मी इथे एका दुकानात वळाले तर तिथे काही लहान लहान किंवा मुलांचे ड्रेसेस नव्हते. तर इथे मी माझ्यासाठी गाऊन घेण्यासाठी थांबले. मग मला तिथे काही गाऊन पसंत पडले तर मी तीन एक गाऊन मी या दुकानातून माझ्यासाठी खरेदी केले. तसेच मी ते साड्या देखील बघितल्या की मला खूप छान रेटमध्ये ते साड्या मिळतात की नाही आणि खरंच खूप सुंदर अशा साड्या होत्या. तर इथे हायवेलाच लागून हे दुकान आहे, खूप मोठं साड्यांचं दुकान आहे आणि इथे खूप छान छान प्रकारचे जे आहेत व्हरायटी मला दाखवण्यात आल्या होत्या गाऊनच्या. आणि अगदी 200पासून गाऊनची सुरुवात होती, तर 500-600पर्यंत होती. खूप सुंदर सुंदर गाऊन होते, मला खूप आवडले, पण मला जास्त महागाचे घ्यायचे नव्हते. तर मी 200-200 रुपयेपासूनच माझे रेट ठरवलेले होते. मी 200-200 रुपयाचे घेतले आणि एक 300 रुपयाचा घेतला. तर अशा पद्धतीने मी इथे 3 गाऊन सिलेक्ट केलेले होते. त्याच पद्धतीने मला जे आवडले आहेत, मला हा लाल जो आहे हातातला तो खूप जास्त आवडला होता आणि मी तो खरेदी देखील केलेला आहे. पण इथे मी बघून घेतले होते की कोणते कलर घ्यायचे, कारण पिवळे, हिरवे, पिवळे म्हणा किंवा अगदी वेगवेगळे कलरचे मी गाऊन बघितले. पण काय होतं की डेली यूजमध्ये जर अशा पद्धतीचे गाऊन घेतले ना, माझ्याकडून खूप खराब होतात, तेलकट होतात. आणि हा हातातला जो आहे तर हा देखील गाऊन मी घेतलेला आहे, मला हा देखील खूप आवडलेला आहे आणि हा देखील एक मी घेतलेला आहे. तर हे 3 मी फिक्स केलेले आहेत गाऊन आणि मी आता हे फायनल केलेले आहेत.
तर यांची पूर्ण जे आहे तर मला वाटतं 750 रुपये बिल झालेलं होतं आणि मी जास्त पैसे आणलेले नव्हते. मी मोजकेच 1000 एक रुपये घेऊन आलेले होते. प्लस मला इथे माझ्या आजीसाठी मी लुगडे पण बघितले, मला खूप छान आवडले, पण पैसे नसल्यामुळे मी त्यांना नेक्स्ट टाईम म्हणून सांगितलं होतं. मी 2 लुगडे पण पसंत केले होते आणि मी म्हटलं की मला खूप जास्तच आवडले होते आणि मला आणखीन पण बऱ्याचशा इथे वस्तू घ्यायला आवडलेल्या आहेत. तर मी म्हटलं त्यांना की मी नेक्स्ट टाईम नक्की येणार आहे. तर हे गाऊन मी फिक्स केलेले होते, मला आवडले, मी हे घेऊन आले. आणि खूप उशीर झाल्यामुळे मी बाकीचे जे वस्तू आहेत, मी 2-3 साड्या देखील पसंत केलेल्या होत्या कोणाला देण्या घेण्यासाठी, त्या पण मी ते कॅन्सल केलेल्या आहेत, कारण माझं बजेट जे आहे ओव्हर झालेलं होतं. आणि मग म्हटलं नको, लगेचच आपण निर्णय घेतलेलाच नव्हता की साड्या घ्यायच्या आहे, तर यांच्याबरोबर मी येऊन ह्या वस्तू घेऊन जाईल असं मी ठरवलं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण एका नवीन ब्लॉगबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.